रामकृष्ण हरी. मी उपजत चित्रकार भरतकुमार नरहरी उदावंत. सुंदर हस्ताक्षरात व स्वहस्तलिखित सार्थ ज्ञानेश्वरी बाबत. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग, पान क्रमांक पंधरा. यामध्ये ओवी क्रमांक एकशे पासष्ट ते एकशे त्र्याहत्तर, श्लोक क्रमांक बावीस, तेवीस व चोवीस, ओवी क्रमांक एकशे सत्तर व एकाहत्तर यांचे निरूपण माऊलींनी याप्रमाणे केले आहे. जो मी नावेक हे सकळ वीर सैनिक न्याहाळीन असे शिक झुंजते जे. त्यानंतरची दुसरी ओवी याप्रमाणे, येथ आले असती अघवे परी कवनेसी म्या झुंजावे हे राणी लागे पहावे म्हणून या. याचं निरूपण माऊलींनी या प्रकारे केलं आहे. तो श्रीकृष्ण म्हणाला, देवा आता चटकन रथ सोडवा आणि दोन्ही सैन्यांच्या मधोमध उभा करावा. येथे युद्ध करण्यासाठी आलेल्या योद्ध्यांना मी समग्र पाहीन व रणभूमीवर प्रत्यक्ष कोणाशी झुंज द्यायची आहे हे पाहिले पाहिजे. त्यासाठी रथ मध्यभागी न्या असे निरूपण त्यांनी केले आहे. त्याचप्रमाणे याही चित्राचे मी असे सुंदर रेखाटन केले आहे.
लागली आस विठ्ठला.